नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. मनोज जरांगे पाटील मराठा समाजाचे अनभिषिक्त सम्राट मनोज जरांगे पाटील गेली वर्षभर मराठा समाजाला ओबीसीतून आंदोलन आरक्षण मिळालं पाहिजे यासाठी आंदोलन करीत आहेत, लढा देत आहेत. पाच वेळा उपोषण केलं त्यांनी त्यासाठी आणि आता त्यांनी तो विषय प्रतिष्ठेचा केला आहे. त्या त्या मुद्द्यावर निवडणूक लढवायचं मराठा समाजाचं सुरू आहे की यांना सत्ताधाऱ्यांना पाडायचं की लढायचं, या मुद्द्यावर समाजाची लवकरच बैठक आहे. निवडणूक लांबल्यामुळे ती बैठकही लांबली, परंतु आता आज काल प्रथमच एक वेगळी परिस्थिती पाहायला मिळाली. म्हणजे जरांगे पाटलांना मराठा समाजातून कोणी चॅलेंज केलं नव्हतं, समाजच काय समाजाच्या बाहेरही कोणी चॅलेंज केलं नव्हतं. जरांगे यांची एकनिष्ठता मागणीबद्दल कोणी चॅलेंज केलं नव्हते, कोणी संशय घेतला नव्हता. आज प्रथमच म्हणजे वर्षभरात कोणी ही हिंमत केली नव्हती. जरांगे पाटील म्हणजे समाज, समाजाचे लाखो लोक जरांगे पाटलाच्या एका हाकेवर येत होते. यावेळी प्रथमच काही विचित्र घडलं आहे, ते घडायला नको होत पाहिजे होतं. बार्शीचे आमदार भाजपचे, बार्शीचे भाजपचे आमदार राजेंद्र राऊत यांनी मनोज जरांगे पाटलांना चॅलेंज केलाय. म्हणजे जरांगे पाटलांना चॅलेंज करणारा हा पहिला आमदार आहे. ते राजेंद्र राऊत यांनी काल पत्रपरिषद घेऊन हे चॅलेंज केलं. त्यांचं त्यांचं म्हणणं आहे की तुम्ही महाविकास आघाडीकडून लिहून घ्या की सत्तेत आलो, महा महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून घ्या की आम्ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देतो.
म्हणजे हे चॅलेंज म्हणजे लेखी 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 घ्या, आम्ही लेखी देतो, तुम्ही लेखी घ्या, असं हे चॅलेंज आहे. म्हणजे आमदार राजेंद्र राऊत यांचं चॅलेंज असं होतं की बा तुम्ही महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून घ्या की आम्ही आम्ही मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ, लिहून घ्या. तुम्ही जो आता त्याच्यावर जरांगे पाटील लगेच संतापले. जरांगे पाटलांनी म्हटलं की आम्ही चॅलेंज स्वीकारतो, आम्ही तो कागद मराठ्यांना देऊ. मग मराठे महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून आणतील की आम्ही आरक्षण देऊ आणि त्यांना जरांगेचं इतकं स्पष्ट भूमिका आहे. पण भाजपचे आमदार राजेंद्र राऊत यांनी प्रथमच म्हणजे जरांगे पाटील म्हणजे मराठा समाजाचा देव मानले जातात, दैवत. प्रथमच जरांगे पाटलांना कोणी जरांगे पाटलांकडे बोट दाखवलाय आणि चॅलेंज दिलाय, तुम्ही लिहून आणा त्यांच्याकडून, महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून की आम्ही आरक्षण देऊ मराठ्यांना ओबीसीतून. जरांगे पाटील म्हणाले तुम्ही लिहून आणा, तोच कागद मी यांना मरा महाविकास आघाडीच्या लोकांना देतो. त्यांनी कागद नाही दिला तर आम्ही त्यांना महाविकास आघाडीचे लोक पाडू. म्हणजे हे जे मराठा समाजाची मागणी जी आहे, मराठा समाज आरक्षणाचा विषय जो आहे हा आता निवडणुकीच्या मैदानात लढला जाणार असं दिसत आहे. कारण कारण राजेंद्र राऊत जे म्हणतात की तुम्ही लिहून आणा, हे म्हणतात तुम्ही लिहून आणा, पण प्रथमच भाजप कोणी कोण्या आमदाराने जरांगे पाटलावर सडकून टीका केली आहे आणि त्याची रिॲक्शन जबरदस्त आहे.
म्हणजे राऊत म्हणाले की मग महाविकास आघाडीला निवडून आणण्याचं पाप तुमच्या मनात नसेल तर महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून लिहून घ्या, आम्ही आरक्षण देतो, देऊ, लेखी घ्या. देवेंद्र फडणवीस आणि महायुतीच्या नेत्यांकडून तसं लिहून घेण्याची जबाबदारी मी घेतो, त्यांनी लिहून दिली नाही तर मी राजकीय संन्यास घेईन, असंही राजेंद्र राऊत म्हणाले. म्हणजे राजेंद्र राऊतांनी पहिल्यांदा चॅलेंज केलं आहे जरांगे पाटलांना की तुम्ही वर्षभर जे आंदोलन चालवलं आहे, परंतु ज्यांच्याकडून आरक्षण घ्यायचं आहे त्यांच्याकडून लिहून तर घ्या, लेखी घ्या ना, आम्ही आलो सत्तेत मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देऊ, लिहून घ्या, मी लिहून घेतो, लिहून नाही घेतलं तर मी संन्यास घेतो, असं राजेंद्र राऊत म्हणतात. राजेंद्र राऊतांची ही आक्रमक भूमिका काल त्यांनी मांडली. त्यानंतर आज मराठा समाजामध्ये रिएक्शन त्याची आली. बार्शी, हे बार्शीचे आमदार आहेत राजेंद्र राऊत. बार्शीतून जवळजवळ तीनशे गाड्या भरून समा-, समाजाचे लोक कार्यकर्ते अंतरवली सराटी मराठ्यांची राजधानी तिथं आले आणि त्यांनी राऊतावर रोष व्यक्त केला. या कार्यकर्त्याचं म्हणणं आहे तुम्ही बार्शीमध्ये घोंगडी बैठक घ्या. म्हणजे जरांगे पाटलांना पहिल्यांदाच घरातून फटाके लाग-, लागता लागले. आता मग कुणाची हिंमत नव्हती. म्हणजे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजितदादा कोणीही मनोज जरांगेच्या विरोधात बो-, एक शब्द बोललेला नाही. यावेळी पहिल्यांदाच कोणी आमदार याने जरांगेची नाजूक नस दाबली आहे की लिहून घ्या, तोंडी नको. आता जरांगे म्हणतात की राऊतांनी फितुरीचे संस्कार दाखवले आहेत, ते मराठा समाजात फूट पाडण्याचं काम करतायत. देवेंद्र, देवेंद्र फडणवीस यांच्यावरही त्यांनी आरोप केले की देवेंद्र हे मराठ्यांना फसवण्याचं काम करतायत. म्हणजे आता मराठा समाजाला आरक्षणाचा विषय ऐरणीवर नुसता ऐरणीवर नाही आला तर तापलाय, भडकलाय. पहिल्यांदाच कोणी जरांगेंना चॅलेंज केलाय आणि जरांगेंनी चॅलेंज स्वीकारलाय. त्यामुळे आता बार्शीत घोंगडी बैठक होते का, त्या बैठकीत काय ठरतं याकडे पूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाचं लक्ष राहील. पण तुम्हाला काय वाटते, हे लेखी लिहून घेण्याचं जे प्रकरण आहे ते योग्य आहे का? कॉमेंट करा. नमस्कार.